राज्य मंत्रिमंडळाची उद्या 11 वाजता महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. HMPV आजाराबाबत या बैठकीमध्ये चर्चा होणार असल्याची माहिती मिळते. देशामध्ये HMPVचे 3 रुग्ण आढळल्यानंतर आता राज्य सरकारची सावध भूमिका पाहायला मिळते. तर राज्यामध्ये HMPVचा एकही रुग्ण नसल्याची माहिती आरोग्य विभागानं दिलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत. सुशांत, देशभरामध्ये HMPVचे 3 रुग्ण आढळलेले आहेत आणि त्यानंतर आता राज्य सरकार खबरदारी घेत आहे. राज्य सरकार अलर्ट मोडवरती आलेलं आहे आणि उद्या बैठक बोलवण्यात आली आहे.
प्रथमेश, आपण जर घेतलं असेल तर कोरोना महामारीची परिस्थिती महाराष्ट्रात उद्भवली होती, तर परिस्थिती पुन्हा या नव्या व्हायरसमुळे उद्भवू नये यासाठी राज्य सरकार आणि खरं तर महाराष्ट्र आरोग्य विभाग जे आहे ते अलर्ट झालेलं आहे. कारण चीनमधील हा व्हायरस आता देशात आलेला आहे आणि देशात देखील आता त्याचे रुग्ण जे आहेत ते सापडले. त्यामुळे महाराष्ट्र सरकार जास्तीत जास्त अलर्ट आहे आणि उद्या राज्य मंत्रिमंडळाची जी बैठक आहे आता त्या बैठकीमध्ये याबाबतची माहिती जी आहे ती आरोग्य विभाग जे आहे ते मंत्रिमंडळाच्या बैठकीत देणार आहे. तर दुसरीकडे गुरुवारी देखील आरोग्यमंत्री यांनी आरोग्य विभागाच्या सर्व अधिकारी आणि महत्वाचे प्रमुख डॉक्टर यांची बैठक बोलवली आहे आणि या बैठकीत माहिती दिली जाणार आहे आणि या विषाणूचा विषाणू आहे काय नेमक्या महाराष्ट्रात उपाययोजना करता येईल, काय खबरदारी जनतेने घ्यायची याची माहिती जी आहे ते ठरवण्यात आली आहे. आपण पाहिलं तर कोरोना महामारीचा सर्वाधिक फटका तो महाराष्ट्राला बसला होता आणि महाराष्ट्राचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि यामध्ये अनेकांचा मृत्यू झाला. त्यामुळे यावेळी मात्र आता कुठेतरी राज्य सरकार खबरदारी घेताना पाहायला मिळते आणि उद्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत या विषाणूवर अधिक चर्चा होईल आणि पुढे नेमकी काय करायची, कशा पद्धतीने गाईडलाईन्स ठरवायचे हे देखील ठरवलं जाणार आहे. प्रथमेश.
नक्कीच सुशांत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात.